नमस्कार, jayurani creationमध्ये आपलं स्वागत आहे. खूप सुंदर कलेक्शन आज मी घेऊन आलेली आहे. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढत आहे. मार्गशीर्ष महिना येत आहे, तर त्याच्यासाठी खास चौरंगाभोवतीच्या डिझाईन्स, त्याच्यानंतर बऱ्याच ज्या काही आता मार्गशीर्ष महिन्यात लागतील वाण वस्तूसाठी तुम्ही काय देऊ शकता, या सगळ्या वस्तू मी आज दाखवणार आहे. खोपोलीला माझं छानपैकी शॉप आहे, जर कोणाला व्हिजिट करायची असेल तर नक्की या. आणि आता मी सुरुवात करत आहे. हा माझा 15 इंचाचा चौरंग आहे. जेव्हा मार्गशीर्ष महिन्यात आपण देवीची पूजा करतो तेव्हा 15 इंच ते 18 इंचाचे चौरंग असतात. हे बघा, हा 15 इंचाचा चौरंग आहे. हे सुंदर असं चौरंग आसन माझ्याकडे आहे. असे खूप चौरंग आसन कंटिन्यू ऑर्डर चालू आहेत. हे तयार सुद्धा आहेत आणि आता कुरिअर काढणार आहे थोड्या वेळातच. हे बघा, हे सुंदर असं चौरंग आसन आहे. याच्या बाजूने तुम्ही अशा छोट्या छोट्या रांगोळ्या सुद्धा लावू शकता किंवा चौरंगाचं जे बॅकग्राऊंड आहे ते सुद्धा घेऊ शकता. हे बघा, हे असं चौरंग आसन आहे पूर्ण मोठं. याची जर ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर ऑर्डर द्या, जेणेकरून कुरिअर टायमात पोहोचतील. 9552685942 हा माझा WhatsApp number आहे. ह्याच्यावरती मेसेज करा आणि ह्या गोष्टींचा स्क्रीनशॉट पाठवा. खास करून यूट्यूबच्या कस्टमरसाठी खूप कलेक्शन असल्यामुळे सगळ्याच्या प्राईससुद्धा सांगू शकत नाही आहे, पण ही जी आहे चौरंग आसन आहे अगदी 350 रुपयाला आहे. लवकरात लवकर बुक करा. 350 रुपयाला एक आहे. याची उंची तुम्हाला 18 इंचामध्ये म्हणजे 18 बाय 18मध्ये पण मिळेल आणि 15 बाय 15मध्ये पण मिळेल. प्राईस आहे 350 रुपये. किती तुम्ही ऑर्डर करू शकता. जर कोणाला रिसेलिंगला पाहिजे ते सुद्धा घेऊ शकतात, किंवा जर रोजच्या म्हणजे दैनंदिन जीवनासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यापैकी चौरंगाचं आसन हे सुद्धा आहे, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. प्रत्येक पूजेसाठी तुम्ही चौरंग आसन वापरू शकता. हे झाले चौरंग आसन. त्याच्यानंतर हे बघा, हे असं चौरंगाच्या बाजूला ठेवण्यासाठी सुंदर अशी या स्वस्तिक असे एक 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 तुम्ही असे समई ठेवू शकता याच्यावरती. हे बघा, हे सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ह्याच्यावर सुद्धा तुम्ही समई ठेवू शकता. हे सगळे रेडी पीस आहेत आणि आता हे कुरिअर होणार आहेत. याच्यामध्ये सेट अवेलेबल आहेत माझ्याकडे. समजा आता तुम्हाला हे बघा, हे दोन चौरंग आसन म्हणजे सॉरी चौरंग आसन हे समईच्या खालचं आणि हे असा कलश, हा असा एक सेट. हे बघा, हे असं एक चौरंग आसन, हे दोन समई खालचे आणि हा कलश, हे या चारची मिळून फक्त 700 रुपये प्राइस आहे. 700 रुपयाला हे एक चौरंग आसन, दोन समई खालची छोटी 1 बाय 1 म्हणजे 12 इंचाची फुलं आणि हे 12 इंचाचा एक कलश, हा सगळा सेट 700 रुपयाला आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर 9552685942 या नंबरला मला WhatsApp करा. तसंच नवनवीन कलेक्शन बघायचं असेल तर jayurani creation हे यूट्यूबला चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून रोज आता रोज व्हिडिओ बनणार आहेत आणि रोज सुंदर सुंदर कलेक्शन वाण वस्तू नवीन नवीन येणार आहेत, त्याच्यासुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. खोपोली हे पुणा आणि मुंबईच्या मध्यस्थी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुरिअर मिळतील लवकरच. 2-4 दिवस तरी माल बनवायला लागतो, कुरिअर मिळायला 2-4 दिवस लागतो, अगदी आठवडा लागतो. तर लवकरात लवकर मार्गशीर्ष महिन्याचं बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेळेत मिळेल. ह्या रांगोळ्या तर तुम्ही प्रत्येक वेळेला बघतच आहात. 2 फुटाच्या या रांगोळ्या आहेत. 2 फूट म्हणजे 24 इंच. याच्यामध्ये माझ्याकडे खूप डिझाईन्स आहेत. पहिलेचे व्हिडिओसुद्धा बघा, गेले 2 वर्षे मी सातत्याने काम करत आहे.
Wait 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 wait. हां.
हे 24 इंचाचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत. हे बघा, या डिझाईन्स आता तुमचं जसं मी तुम्हाला सांगितलंय त्याच्याप्रमाणे आता हे किटचं झालं, पुढे जाऊन उंबरठा पट्ट्या. हे बघा, ही उंबरठा पट्टी किंवा तुम्ही तोरण म्हणून पण वापरू शकता. ही उंबरठा पट्टी आहे. ही बघा, ही आहे 37 इंचाची आहे. नॉर्मली दरवाजा 3 फुटाचा असतो, 3 फूट 12 की 12, 12 दुणे 24, 12 3 36, 36 फुटाचा असतो. तर त्याच्याप्रमाणेच आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन्स अवेलेबल आहेत. हे बघा, हे सगळे आज ऑर्डर निघणार आहेत, सगळे कुरिअर करायचे आहेत. खूप सुंदर हे सुस्वागतम, अतिशय सुंदर. कोल्हापूरच्या एक ताई आहेत, त्यांची ऑर्डर आहे. हे 4 पट्ट्या आणि हे सुस्वागतम अतिशय सुंदर हे आहे. हे बघा, हे सुद्धा तुम्ही ह्याचं मेजरमेंट आहे सुस्वागतमचं. हे बघा, याचं मेजरमेंट आहे 33 इंच. 33 इंच मेजरमेंट आहे. इकडनं 33 आणि 33 बाय 9 इंच. तर त्याच्याप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. कुरिअर केले जातात, बिल बनवलं जाईल. परत एकदा चौरंगाचंच आहे. खूप ऑर्डर असल्यामुळे खूप कलेक्शन बनलेलं आहे. अतिशय सुंदर अशा सप्तपदी सुद्धा तयार आहेत. हे बघा, याची सुद्धा ऑर्डर खूप जणींनी दिली आहे आणि खूप चालू आहेत. खूप सुंदर दिसतंय. हे 6 फुटाचं आहे टोटल, 6 फूट बाय 12 इंच. हे बघा, हे 12 इंचाचं आहे, 12 बाय 6 फूट आहे. हे बघा, 12पेक्षा थोडं मोठंच आहे, 12 बाय 6 फूट. सप्तपदी म्हणा, पायघडी म्हणा, नवीन नवरीच्या जेव्हा welcome होतं त्यावेळेला तुम्ही या सगळ्याचा वापर करू शकता. ऑर्डर देण्यासाठी 9552685942 या नंबरला WhatsApp करा. एक सुंदर असं अजून तोरणंसुद्धा आपल्याकडे खूप आहेत. महालक्ष्मी आपल्याकडे तयार आहे. हा backdrop आहे महालक्ष्मीचा, अतिशय सुंदर backdrop आहे. खूप व्हिडिओमध्ये मी टाकले आहेत. नवरात्रामध्ये प्रचंड या लक्ष्मीला प्रतिसाद दिलेला. हा मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा तुम्ही backdrop म्हणून चिटकवू शकता. येत्या 2 दिवसात मी तुम्ही हे कसं चिटकवायचं आणि काय करायचं, कशा प्रकारे सजावट करायची या सगळ्याचं मी व्हिडिओ टाकणारच आहे. हे बघा, सुंदर 3 फुटाची महालक्ष्मी आहे. ही छोटी छोटी अशी सुंदर फुलं तयार आहेत. वाण वस्तू म्हणून तुम्ही या फुलांचा वापर करू शकता, देऊ शकता. अगदी 2-2 असा सेट पण बनवू शकतो आपण आणि देऊ शकतो. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. ताटाभोवतीचे महिरप आत्तापर्यंत नाही म्हणायला गेले तरी 16 सोमवारच्या पूजेच्या नंतरचे ऑर्डर 1000 ते 2000 आम्ही बनवलेले आहेत आणि सेलिंग केलेले आहेत. प्रचंड प्रतिसाद याला सुद्धा मिळतोय. 12 इंचाचं ताट त्याच्यात आरामात बसतं. लग्न सराईमध्ये तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो. केळवणासाठी जेव्हा आपण एखाद्या जवळ नवरीला बोलवतो तिच्यासाठी किंवा एखाद्या कपलला आपण जेवायला बोलवतो त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप उपयोगी आहे. हे स्वस्तिकची सुंदर अशी उंबरठा पट्टी आहे. मार्गशीर्ष महिन्यासाठीच ही सुद्धा तयार केली आहे. हे सुंदर असं समई खालचं आहे. हे सुद्धा 1 बाय 1चं आहे. ही सुंदर स्वस्तिक पट्टी आहे. प्रत्येकाचे रेट सांगणं शक्य नाही आहे कारण कलेक्शन खूप आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचे रेट नाही सांगत आहे. तुम्हाला याच्यातलं काय पाहिजे असेल तर WhatsApp करा, WhatsAppवरती रेट सांगितले जातील. स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा. ही सुद्धा सुंदर अशी उंबरठा पट्टी तयार आहे. नॉर्मली उंबरठाचं जे मेजरमेंट असतं तेच आहे. हे बघा, ही सुद्धा सुंदर आहे. हे बघा, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. या सगळ्या चौरंगाभोवतीच्या आहेत. या सुद्धा मी तुम्हाला दाखवते की तुम्ही कशा प्रकारे चौरंगाला लावू शकता. हे बघा, आता हे आपला जो चौरंग आहे हा सगळा माल आज कुरिअर होणार आहे. हे बघा, असा चौरंग आहे, तर सुंदर सुंदर चौरंग वाटतं. महालक्ष्मीचं तोरणही तुम्ही बघितलंच आहे बऱ्याच वेळेला, खूप सेलिंग करतोय आम्ही हे सुद्धा. खोपोलीला व्हिजिट करायची असेल तर खोपोलीला या लोकेशन मी पाठवेन तुम्हाला. हे बघा, हे अशा प्रकारे चौरंगाचे सुद्धा माझ्याकडे सेट रेडी आहेत. हे देवीचं एक सुंदर तोरण आहे तयार. हे सुद्धा छान तोरण आहे, हे पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, अजून एक सुस्वागतमचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हे सुद्धा. या उंबरठा पट्ट्या तयार आहेत. हे बघा, जर तुम्हाला श्री महालक्ष्मीचं तोरण पाहिजे असेल तर श्री महालक्ष्मीचं देखील तोरण आमच्याकडे आहे. हे तोरण खास मार्गशीर्ष महिन्यासाठी बनवलेलं आहे. श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न आहे. बघा, महालक्ष्मी प्रसन्न. याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. 40 इंचाचं हे तोरण आहे. 40 इंच, 40 बाय 11 इंच. अतिशय सुंदर असं हे तोरण दिसतं, खूपच सुंदर. याची ऑर्डरसुद्धा द्या. हे फक्त आणि फक्त 500 रुपयाला आहे. याचे ऑर्डर चालू आहेत. ऑर्डर देण्यासाठी 9552685942 या नंबरला मला WhatsApp करा, याचा स्क्रीनशॉट पाठवा. कलर कॉम्बिनेशन हे खूप सुंदर आहे. याच्यात जर तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तरीसुद्धा कमर्शियल ऑर्डर घेतल्या जातील. खूप सुंदर असं तोरण आहे हे. झेंडूचं तोरण आहे. हे बघा, हे झेंडूचं तोरण आहे. या सगळ्या तोरणांचं हे बघा, हे उंबरडा पट्टी आहे. तोरणांचं कलेक्शन आपल्याकडे खूप आहे.
हे बघा, हे सुद्धा उंबरठा पट्टी आहे. सुंदर असं चौरंगाभोवतीची अजून एक डिझाईन तयार आहे. ही 3 फुटाची आहे, म्हणजे 18 इंचाचा चौरंग सुद्धा याच्यात बसेल, 15 इंचाचा चौरंग सुद्धा याच्यात बसेल. खूप सुंदर आहेत. याच्यात सुद्धा माझ्याकडे खूप डिझाईन्स आहेत. आता ॲक्च्युली कुरिअर केलेत बरेच, त्याच्यामुळे आता मला तुम्हाला दाखवायला नाही आहे, पण खूप सुंदर आहेत. हे बघा, हे 2 फुटाची ही रेडी आहे. हे असं तुम्ही एखाद्या नवीन नवरीचे पाय याच्यावरती उमटून गृहप्रवेशासाठी हे घेऊ शकता, हात उमटू शकता याच्यावरती. खास त्याच्यासाठी ही गोष्ट बनवलेली आहे, ही रांगोळी खास त्याच्यासाठी आहे. अशा सुंदर सुंदर हाफ रांगोळ्या सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, अतिशय सुंदर दिसतात. जर ब्लॉकमध्ये जागा कमी असेल तर नक्कीच तुम्ही या वापरू शकता. हे सगळं प्रोडक्शन वॉशेबल आहे. याच्या तुम्ही हे चिटकवू पण शकता. चिटकवण्यासाठी इथे backdrop ला तुम्ही डबल टेप लावा, त्याच्यामुळे हे व्यवस्थित चिटकलं जाईल. हे बघा, अतिशय सुंदर आहेत. ह्या पणत्यासुद्धा दिवाळीमध्ये खूप सेलिंग झाल्या आहेत. आता परत नवीन सीझन, नवीन गिफ्ट हॅम्पर म्हणा किंवा वाण वस्तू म्हणा, या सगळ्या छोट्या छोट्या वस्तू तुम्ही प्रेझेंट करू शकता. आणि या युजेबल आहेत, वॉशेबल आहेत. आणि याच्यामागे रेक्झिन वापरलेलं आहे, जेणेकरून याच्यातलं काही खराब होणार नाही, त्याच्यासाठी याच्यामागे रेक्झिन वापरलेलं आहे. खूप गोष्टी अशा आहेत की रोज बनतात आणि रोज कुरिअर होतात, त्याच्यामुळे दाखवता येत नाही तुम्हाला सगळ्याच गोष्टी. जसं की आता हे बघा, चौरंगाच्याच आमच्याकडे खूप डिझाईन्स आहेत अवेलेबल. हे बघा, ही सुद्धा सुंदर अशी चौरंगाभोवतीची आहे. एक दोन एक दोन अशा दोन दोन तीन तीन रेडीच आहेत आमच्याकडे. कुरिअर केले जातात, कुरिअरला यायला 2-3 दिवस लागतात, त्याच्यामुळे ऑर्डर पटापट द्या. ही सुद्धा अतिशय सुंदर चौरंगाची पट्टी तयार आहे. तसंच आता अजून एक ताई आहेत, त्यांनी आम्हाला कमळाची ऑर्डर दिलेली आहे. 100 कमळ आहेत. हे बघा, त्यांनी 50-50 कमळाची ऑर्डर दिलेली. हे बघा, हे सगळे 100च्या 100 कमळ ऑर्डर व्हायचे. वाण वस्तूसाठी बल्क ऑर्डर घेतल्या जात आहे. jayurani creation हे यूट्यूबला चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही बघू शकता. 9552685942 हा माझा WhatsApp number आहे, त्याला WhatsApp करा. बल्क ऑर्डर एक्सेप्टेड आहे. हे बघा, तुम्हाला किती माल पाहिजे तेवढा मी माल देऊ शकते. माझ्याकडे जर तुम्हाला म्हणजे आमचं जर काम बघायला यायचं असेल तर खोपोलीला या, SBI बँकेच्या वरती, वरची खोपोली, तिथे आमचं हे सगळं प्रोडक्शन हाऊस आहे जयुराणी क्रिएशनचं. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या आणि WhatsApp करा 9552685942 या नंबरला WhatsApp करा. तसंच यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया उद्या. Thank you.